कोणतंही यश हे सहजासहजी मिळत नाही. यश मिळवण्यासाठी अंगी मेहनत आणि जिद्द असणं गरजेचं आहे. जर तुमच्या मनात काही करून दाखवण्याची जिद्द असेल आणि त्यासाठी तुम्ही अपार मेहनत घेतली तर यश पायाशी लोटांगण घालतं. आता अशाच एका जिद्दी मुलीनं सोलापूरचं नाव संपूर्ण राज्यात उज्ज्वल केलंय. त्या मुलीचं नाव आहे वैष्णवी गायकवाड. वैष्णवी हिनं महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा परीक्षा 2023 म्हणजे UPSC मध्ये मुलींमध्ये राज्यात पहिला क्रमांक मिळवून ऐतिहासिक यश संपादन केलं आहे. या निकालामुळे सोलापूर शहरातील तरुणाईला नवी प्रेरणा मिळाली आहे. वैष्णवीने आपल्या अभ्यास, शिस्त आणि आत्मनियंत्रणाच्या जोरावर हे यश मिळवलं आहे. वैष्णवीने सोशल मीडियाला पूर्णपणे दूर ठेवत स्वतःला केवळ अभ्यासासाठी झोकून दिलं. तिचं साधं सोशल मीडियावर अकाउंट देखील नाही. अभ्यासात व्यत्यय येऊ नये म्हणून तिच्या वडिलांनी नातेवाईक आणि मित्रपरिवाराला घरी येण्यास मज्जाव केला होता. एकाच छताखाली राहूनही वैष्णवी आठवड्यातून एकदाच आई वडिलांशी संवाद साधत असे. यावरून तिचं एकाग्रतेचं आणि यशाप्रती असलेल्या समर्पणाचं चित्र स्पष्ट होतं. सोलापूरच्या या मुलीनं संपूर्ण राज्यात प्रथम क्रमांक मिळवून शहराचा झेंडा उंचावला आहे. सोलापूरच्या या लेकीला राजनीती न्यूजचा सलाम.
पूर्ण तर सपोर्ट फॅमिलीचा आणि माझ्या 4-5 फ्रेंड्सचाच होता. कारण घरी बसून पुण्याला होते त्यावेळेस आपल्याला असतं की स्वतःचं सगळं स्वतःलाच करावं लागतं, खायचं, प्यायचं, राहायचं सगळं बघावं लागतं. त्यामध्ये टाईम खूप कन्झ्युम होत होता माझा. त्यामुळे घरी आले मी, मग घरी सगळ्या फॅमिलीचा सपोर्ट भेटला मला. सेपरेट रूम होती, अभ्यास सेपरेट रूम होती, सगळ्या आईवडील हातामध्ये जेवण सगळं आणून देत होते, काय लागत होतं बुक्स वगैरे पप्पा आणून देत होते. मग घरी राहूनच अभ्यास केला मी आणि सगळं श्रेय आईवडिलांचंच, त्यांनी सपोर्ट केला. कधी कुठल्या गोष्टीचं बर्डन नाही घातलं की बाहेर असं चालू आहे, ते चालू आहे, ते चालू आहे. कधी मला फॅमिलीमध्ये काय झालं, कधीच मला कुठलीच अडचण सांगितली नाही, कारण मी फ्री माइंडने अभ्यास करू शकेल म्हणून त्यांनी कधीच कशाची झळ पोचू नाही दिली.